प्रतिबिंब जनमानसांचे.
महाराष्ट्रामधील एक परभणी जिल्ह्यामध्ये एक दुर्दैवी घटना घडली. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर एक संविधानाची प्रतिकृती होती. एक माथे फिरून त्याची मोडतोड करण्याचा प्रयत्न केला, त्याला तिथं नागरिकांनी पकडलं आणि पकडल्यानंतर जे वातावरण तिथं खराब झालं त्याच्यामध्ये एक वकिलकीचं शिक्षण घेत असणाऱ्या एक युवकाचा दुर्दैवी एक मृत्यू त्या परभणीसारख्या शहरामध्ये घडलेला आहे. राज्य सरकारकडे आम्ही मागणी करतोय की ह्या माध्यमातून त्यांनी एक तर प्रथमतः ज्या व्यक्तीमुळे हा सगळा उद्रेक सुरू झाला, ज्यांनी त्या संविधानाची प्रतिकृतीला तोडफोड करण्याचा प्रयत्न केला, त्याच्यावरती देशद्रोहाअंतर्गत एक कलम दाखल झाला पाहिजे. कायद्याने तो त्याला देशद्रोहाचाच कलम त्याच्यावरती लागला पाहिजे. की संविधान हे देशाचं सर्वोच्च स्थान असणारं ते संविधानाचं स्थान आहे आणि त्याच्यावर जर कुणी असा हल्ला करत असेल तर ह्या महाराष्ट्रातली जनता कधीच शांत बसणार नाही. आणि दुसरा देखील जो सूर्यवंशी नावाचा युवक जो वकीलकी शिक्षण घेत होता त्याचंही आज कुटुंबामधला एक व्यक्ती, प्रमुख व्यक्ती गेलेला आहे. त्यामुळे शासनाने देखील त्याच्या कुटुंबाची जबाबदारी स्वीकारावी, त्याचं कुटुंबाचं पुनर्वसन करावं, अशा प्रकारची मागणी शासनाकडे आम्ही लेखी स्वरूपात देखील करणार आहोत आणि त्या कुटुंबाला न्याय मिळवून देण्याकरता आम्ही सर्वजण या ठिकाणी त्याच्या पाठीमागे उभा राहणार आहोत. धन्यवाद. जय हिंद, जय शिवराय, जय भीम.
अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी Nagar News 24ला सबस्क्राईब करा.